Hello friends, welcome back to my Sanvi fashion YouTube channel. आज मी तुमच्यासाठी खूप सुंदर असे बांगड्यांचे डिझाईन घेऊन आलेले आहे. लग्नाचं सीझन सुरू आहे. लग्नामध्ये साडी वेअर केल्यानंतर त्यावरती महत्त्वाचा अलंकार येतो तो म्हणजे बांगड्या. बांगड्या जर आपण घातल्या नाहीत तर आपला लुक हे परफेक्ट दिसत नाही. मग आपलं लुक परफेक्ट दिसावं त्यासाठी लग्न सोहळ्यामध्ये कशा प्रकारच्या बांगड्या तुम्ही घातल्याने तुम्हाला खूप छान आणि असं क्लासिक ट्रेंडी लुक मिळेल तेच आज या व्हिडिओमध्ये खूप सुंदर असे डिझाईन्स तुम्हाला दाखवणार आहे. नेहमी नेहमी त्याच प्रकारच्या बांगड्या घालून आपल्याला देखील चांगलं वाटत नाही, पण काहीतरी नवीन आणि ट्रेंडिंग हवा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि अजूनही माझ्या सानवी फॅशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच फॅशन ट्रेंडिंग व्हिडिओ आणि डिझाईन बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. तर बघा, बांगड्यांचं बांगड्यांमध्ये काचेच्या बांगड्या भरपूरशा महिलांना आवडत नाही किंवा त्याच त्या प्रकारच्या बांगड्या घालणं आपल्याला आवडत नाही. मग अशा प्रकारच्या बांगड्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. जर तुम्हाला साडीवरती आता मॅचिंगच बांगड्या घातल्या पाहिजे असं नाही, कड्यांमध्ये खूप सुंदर असे डिझाईन्स येतात जे तुम्ही कुठल्याही साडीवरती घालू शकता. कारण आधी बघा प्रत्येक साडीवरती बघ प्रत्येक बांगड्या घ्या घ्यावा लागायच्या, परंतु आता वेगवेगळे मल्टी कलर्सच्या देखील आलेले आहेत. आणि असे कडे नाही तुम्ही काचेच्या बांगड्या घातल्यात आणि तुम्हाला जास्त हेवी आवडत नाही आहेत तर मग अशा वेळेस तुम्ही असे कडे प्रत्येक साडीवरती घालू शकतात. तर असे कडे तुम्ही नक्कीच यूज करा. यामध्ये मल्टी कलर्स, स्टोन आणि असे काही कलर्स असतात जे प्रत्येक साडीवरती तुम्हाला चांगलं दिसेल. ब्लॅक साडी असेल, रेड साडी असेल, ब्ल्यू साडी असेल, गोल्डन साडी असेल, कुठलीही साडी असू द्यात. तसेच डे वेअरला असेल किंवा नाईट वेअरला फंक्शनल साडी असेल तर कुठल्याही साडीवरती तुम्ही अशा प्रकारचे कडे वापरू शकता. या कड्यांमध्ये तुम्ही सेट टाईप देखील तयार करू शकता. तर तुमच्या साडीवरती जे मॅचिंग कलर्स आहे तशा बांगड्या देखील तुम्ही यामध्ये सेट तयार करून घालू शकता. याचा लुक देखील तुम्हाला खूप सुंदर दिसेल. त्यानंतरच आहे ते म्हणजे तुम्ही या पद्धतीचे कड्या कडे जे आहेत ते वापरू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे डिझायनर कडे येतात ज्यामध्ये सिंगल सिंगल कडे असतात, तर तुम्हाला जास्त हेवी लुक पाहिजे नाही तर तुम्ही सिंगल कडे वापरू शकता. तसेच सेट येतो ज्यामध्ये मोठा कडा आणि साईडला दोन छोटे छोटे कडे अशा पद्धतीचे देखील कडे येतात. हे देखील तुम्हाला घातलेत की कुठल्याच वेगळ्या बांगड्या घालण्याची गरज पडत नाही, इतके सुंदर आणि शोभून दिसते. तसेच यामध्ये तुम्ही पर्ल्सचे म्हणजेच तुम्ही डायमंडचे देखील तुम्ही यूज करू शकता. डायमंड असलेले मीनाकरी वर्क असलेले देखील बांगड्या खूप सुंदर दिसतात. तुम्ही मोत्याचे देखील बांगड्या खूप सुंदर दिसतात. बघा, पैठणी साडी वगैरे असेल तर अशा पैठणी साडींवरती मोत्यांच्या बांगड्या खूप छान असं लूक मिळते. तर असे मोत्यांच्या बांगड्या जे आहे ना त्या तुम्हाला पैठणी साडीवरती खूप सुंदर लुक दिसतात. याच्यामध्ये तुम्ही पैठणी ज्या कलरची आहे ते कलरच्या काचेच्या किंवा तुम्ही मेटल्सच्या बांगड्या यामध्ये तुम्ही ट्राय करू शकता. अगदी उठून लुक दिसेल. तसेच नवरीसाठी देखील या बांगड्या खूप सुंदर दिसतात. तुम्ही ज्यावेळेस संपूर्ण साज करता त्यावेळेस या बांगड्या तुमच्या साडीवरती तुमच्या साजवरती अगदी उठून दिसतात. तर अशा तुम्ही सेट तयार करू शकता. तसेच गो तुम्ही नाईट वेअरसाठी फंक्शनल साडी वेअर करत आहे तर अशामध्ये अशा पद्धतीच्या बांगड्या खूप उठून दिसतात. यामध्ये या बांगड्या नाईट वेअरला खूप सुंदर दिसतात. तसेच तुम्ही या देखील सिंगल घालू शकतात किंवा तुम्ही बांगड्यांचा सेट तयार करून देखील घालू शकतात. सेटमध्ये देखील खूप सुंदर दिसा. बघा, प्रत्येक खूप जणांना हातभर बांगड्या घालायला आवडतात, तशांसाठी तर हा परफेक्ट आहे. तर तुम्ही अशा पद्धतीचा सेट घेऊन आणि सोबत तुमच्या साडीचा कलर मॅच करून सेट तयार करून तुम्ही त्या बांगड्या घातल्यात तर बघा खूप सुंदर आणि अगदी तुम तुमच्याकडे सगळेजण तुम्हाला विचारतील की हे बांगड्या कुठून घेतल्या. कुठेही शॉपला या बांगड्या अवेलेबल्स आहे. तसेच ऑनलाईन देखील तुम्ही या बांगड्यांची शॉप करू शकता. अशा बांगड्या ॲमेझॉनवर देखील उपलब्ध आहेत. तर तुम्ही कुठल्याही स्टोअरला जाऊन, स्टोअरला तुमच्या जवळपास स्टोअर आहेत तिथे जाऊन तुम्ही या बांगड्या नक्कीच खरेदी करू शकता. अगदी पाचशे रुपयापासून या बांगड्यांची सुरुवात आहे. तर तुम्हाला सहजतेने उपलब्ध आहे. ऑनलाईन देखील ॲमेझॉनवरती किंवा मीशोवरती तुम्हाला पाहायला मिळेल. नक्की या बांगड्यांपैकी तुम्हाला ज्या आवडतात त्या तुम्ही ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.